सर्वांना प्रथम जय adivasi. मित्रांनो, आज आपण Junnar तहसील कार्यालयावरती morcha घेऊन आलो आहोत. आपल्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आपण सर्वांनी आता सांगितलं विद्यार्थी मित्रांनी. आता आपल्या आंदोलनाची मुख्य मागणी आहे की आदिवासींच्या ज्या 12,500 रिक्त जागा आहेत त्या आपल्याला विशेष पदभरतीनुसार सरकारने आतापर्यंत आपल्याला उडवडीची उत्तर दिली. तर आम्ही 100 दिवसाचा आकृती पत्र तयार करू, त्यानंतर तुमची भरती घेऊ. 6 जुलै 2017 रोजी सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की आम्ही आदेश दिले आहे की आदिवासींची विशेष पद भरती करा, तरी पण सरकार आपल्याला उडवडीची उत्तर देत आहे. आपण इकडे पेसा भरतीचा विषय पाहिला, आपण इकडं पेसा भरतीचा विशेष विषय पाहिला तर मानधन तत्वावरती विद्यार्थ्यांना नियुक्त केले आहे. आणि आता पण एक दोन दिवसापूर्वीचं स्टेटमेंट त्यांनी केलं आहे की त्या विद्यार्थ्यांना आम्ही एक दिवस खंड देणार, त्यांची जी सेवा चालू आहे मानधन तत्वावरती त्यातही पण त्यांना एक दिवस खंड देणार. म्हणजे सरकारचा हा मार्ग आहे की यांना अलिप्त करायचं नोकरीपासून. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.